लहान मुलांना केंद्रस्थानी ठेवून असणाऱ्या मराठी चित्रपटांविषयी आपण बोलत आहोत ElizabethEkadashi या चित्रपटाविषयी. पर परेश मोकाशी दिग्दर्शित आणि मधुगंधा कुलकर्णी लिखित हा चित्रपट पंढरपुरामध्ये राहणाऱ्या मुलांची आणि त्यांच्या मित्रांची कथा सांगणारा हा चित्रपट भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव याशिवाय दोन हजार चौदामध्ये भारतीय पॅनोरमा विभागाचा ओपनिंग चित्रपट म्हणून निवडला गेला. ज्ञानेश आणि मुक्ता ही भावंड आहेत जी त्यांच्या आई आणि आजीसोबत महाराष्ट्रातल्या पंढरपूर या तीर्थक्षेत्रात राहत आहेत. एलिझाबेथ हे शीर्षक असलेली सायकल ही ज्ञानेशला त्याच्या वडिलांनी भेट म्हणून दिलेली सायकल आहे, ज्याच्या मृत्यूनंतर ज्ञानेश त्याच्या आईला आधार देत असतो. त्याच्या आईला विचारतो की तो त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी दुकान काढू शकतो का, पण त्याची आई त्याला व्यवसायापेक्षा अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा आग्रह करते. कुटुंब अगदी हलाखीच्या आर्थिक परिस्थितीत जगत असतं आणि आषाढीच्या पूर्वसंध्येला आर्थिक गरजेमुळे ज्ञानेशच्या आईला एलिझाबेथ विकायला भाग पडलं जातं. मग ज्ञानेश, त्याची बहीण आणि त्याच्या मित्रांच्या गटानं या एलिझाबेथला पुनर्प्राप्त करण्यासाठी जो मार्ग शोधलेला आहे हा चित्रपट म्हणजेच ElizabethEkadashi. परिस्थितीमुळे परगावात आलेल्या चिन्मय या शाळकरी मुलाने भोवतालच्या परिस्थिती जुळवून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती किल्लामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आत्ताच आपण उल्लेख केला होता ElizabethEkadashi की आईला आर्थिक हातभार लावण्यासाठी ज्ञानेश आणि मुक्ता या लहान मुलांनी केलेले खटाटोप ElizabethEkadashीमधनं अगदी मनोरंजक पद्धतीनं मांडलेले आहे. अतिरंजित संवादापेक्षा प्रभावी दृश्यामुळे हे चित्रपट प्रेक्षणीय ठरलेत. नितीन दीक्षित यांचा अवताराची गोष्ट हा सुद्धा राज्य पुरस्कार प्राप्त चित्रपट आहे. धर्म, देव याबद्दलच्या धारणा लहानपणापासूनच दृढ होत असतात. आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगत असतात, बोध देणाऱ्या या गोष्टी असतात आणि त्याचा समजा विपर्यास एखाद्या मुलानं केला तर काय काय अनर्थ होऊ शकतो याचं चित्रण आपल्याला अवताराची गोष्ट या चित्रपटातनं पाहायला मिळतं. दिग्दर्शक शक्तिमान होऊ पाहणाऱ्या लहान मुलाच्या वृत्तीवर भाष्य करतो आहेच, पण त्याचप्रमाणे मोठ्या माणसांच्या धर्म आणि देव याबद्दलच्या समज गैरसमजाबद्दल सुद्धा भाष्य करतो. अर्थात हे सगळं होत असताना प्रत्येक माणसाच्या मानसिकतेचा सुद्धा आदर राखला गेलेला आहे आणि म्हणूनच अवताराची गोष्ट हा चित्रपट वादग्रस्त ठरलेला नाही. आतापर्यंत आपण लहान मुलांना केंद्रस्थानी ठेवून वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करणाऱ्या मराठी चित्रपटांविषयी बोललेलो आहोत, पण काही चित्रपट लहान मुलांना प्रेरणा देणारे असतात. त्या चित्रपटांविषयी आता आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिला महत्त्वाचा उल्लेख म्हणजे अब दिल्ली दूर नहीं हा चित्रपट, ज्या चित्रपटामध्ये एकोणीसशे एक्कावन्न सालचा भारत दाखवण्यात आलेला आहे. लहान मुलगा पंडित जवाहरलाल नेहरू यांना भेटण्यासाठी दिल्लीत पोहोचतो आणि हे सांगणारी कथा म्हणजे हा चित्रपट. यानंतर तारे जमीन पर हा चित्रपट, यामध्ये शिक्षण पद्धती कशी असायला हवी याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. शिक्षकांनी, पालकांनी मुलांशी संवाद कसा साधायचा, त्यांना कसं समजून घ्यायचंय हे या चित्रपटामध्ये खूप छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. त्यानंतर अमोल गुप्ते यांचा स्टेनली का डब्बा हा चित्रपटाचा उल्लेख करायलाच पाहिजे, ज्यामध्ये स्टेनलीची भूमिका जी साकारलेली आहे तो एकदम क्रिएटिव्ह विद्यार्थी आपण म्हणू शकतो, क्रियाशील विद्यार्थी आहे आणि हा चित्रपट एका लंच बॉक्सवर आधारित असा चित्रपट. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या चित्रपटाचा उल्लेख जो लहान मुलांनी पाहायला हवा तो म्हणजे उडान हा चित्रपट, ज्यामध्ये मुलं आणि पालक यांच्यामध्ये सध्या जो संवादातली कमतरता किंवा आपण म्हणू शकतो कम्युनिकेशन गॅप दाखवण्यात आली आहे ना, खरंच वाखाणण्याजोगी आहे. आणि या गॅपमुळे गोष्टी कशा बिघडत जातात आणि मग त्या कशा सुधारायच्या याबद्दल भाष्य करणारा हा चित्रपट म्हणजेच उडान चित्रपट. हे काही महत्त्वाचे उल्लेखनीय आपण म्हणू शकतो भारतीय चित्रपट, जे चित्रपट लहान मुलांना नेहमीच प्रेरणा देणारे असतात. लहान मुलांनाच काय हो, लहान मुलांना घडवताना, त्यांना मोठं करत असताना पालकांची, शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते आपण सगळे जाणतोच. आणि मग या सगळ्यांवर भाष्य करणारे हे चित्रपट आहेत जे आपण लहान मुलांना तर दाखवायला हवेच, पण पालक म्हणून आपण सुद्धा आवर्जून पाहायला हवेत. लहान मुलांना केंद्रस्थानी ठेवून असणाऱ्या मराठी चित्रपटांविषयी किंवा लहान मुलांना प्रेरणा देणाऱ्या एकंदरीत भारतीय चित्रपटांविषयी आपण आज बोललेलो आहोत. थोडक्यात काय तर आचार्य अत्रे यांच्या संस्कारक्षम श्यामची आईपासून ते अगदी अवतारांची गोष्टी असा या मराठी चित्रपटांचा दीर्घ पल्ला झालेला आहे. लहान मुलांना म्हणजे काही समजतच नाही हा गैरसमज या लहान मुलांच्या प्रमुख व्यक्तिरेखा असणाऱ्या चित्रपटांच्या बाबतीत आपण बाळगू नये हेच खरं आहे. कारण या चित्रपटातनं मिळणारी जी मूल्य आहे ना आणि निखळ मनोरंजन आहे ते केवळ अमूल्य आहे.